नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to Medico Life YouTube channel. तर आज आपण काल लागलेल्या BVSCच्या स्टेट कोटाच्या राऊंड 2च्या कट ऑफबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. यामध्ये आपण प्रत्येक कॅटेगरीच्या आणि त्यांच्या पॅरलल रिझर्वेशनचा कट ऑफ या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी आपण जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला like, Share आणि चॅनलला Subscribe करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, ही BVSC याची यादी माफसूने काल आपल्या माफसूच्या साईटवर टाकलेली आहे. चला तर मग आपण कट ऑफबद्दल माहिती सविस्तर घेऊया. तर सर्वप्रथम आपण ओपन या कॅटेगरीचा कट ऑफ पाहूया. ओपनसाठी राऊंड 2चा कट ऑफ हा 584 इतका राहिलेला आहे. यामध्ये त्यांचं काही कोणत्याही प्रकारचं पॅरलल रिझर्वेशनचं काही हे नाही आहे. तर दुसरी कॅटेगरी म्हणजे आपली OBC. या OBCचा कट ऑफ जनरलचा बघा 572 आहे आणि डिफेन्स पर्सन जे की पॅरलल रिझर्वेशन आहे त्याचा 461 एवढा कट ऑफ माफसूचा काल लागलेला आहे. तिसरी कॅटेगरी म्हणजे SC, याचा जनरलचा कट ऑफ आहे बघा 503 आणि पॅरलल रिझर्वेशनमध्ये फ्रीडम फायटर याचा कट ऑफ 481 इतका लागलेला आहे. चौथी कॅटेगरी म्हणजे ST, याचा जनरलचा कट ऑफ बघा 355 इतका लागलेला आहे आणि प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सन जे की पॅरलल रिझर्वेशन आहे त्याचा आपल्याला बघा 370 इतका कट ऑफ पाहायला मिळतो. आणि पाचवी कॅटेगरी म्हणजे आपली SCBC. तर SCBCचा जनरलचा कट ऑफ आहे बघा 541 आणि मुलींसाठीचा जो गर्लचा कट ऑफ आहे जे की रिझर्वेशन असतं त्याचा कट ऑफ आहे बघा 516. कालच्या राऊंड 2चा एवढा कट ऑफ आहे SCBCसाठीचा. आणि सहावी कॅटेगरी म्हणजे बघा VJ, याच्यामध्ये याचा जनरलचा कट ऑफ आहे बघा 552 आणि ॲग्रिकल्चरिस्टचा कट ऑफ आहे 485. NTBसाठी जनरलचा कट ऑफ आहे 515, याचं कोणतंही हॉरिझॉन्टल किंवा पॅरलल रिझर्वेशन नाही आहे. NTCसाठीचा कट ऑफ आहे 581 आणि NTDचा यामध्ये राऊंड 2साठी सीट लागलेली नाही आहे बघा, त्याचा काय कट ऑफ मेन्शन नाही आहे इथे. आणि EWSसाठीचा जनरलचा कट ऑफ आहे 477 आणि फ्रीडम फायटरचा कट ऑफ आहे बघा 492. तर असा हा राऊंड 2च्या स्टेट कोट्याचा माफसूने लागलेला रिझल्टचा BVSCचा राऊंड 2चा कट ऑफ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला Subscribe करा आणि व्हिडिओला like व Share करा.